जय जवान, जय किसान. येत्या 27 ऑक्टोबर रोजी, सोमवार रोजी सकाळी ठीक 10 वाजेला करवंद नाका ते शिरपूर तहसील कार्यालय असा शिरपूर तालुक्याच्या शेतकऱ्यांच्या वतीने शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी एल्गार मोर्चा पुकारण्यात येणार आहे. धुळे जिल्ह्यातील तीन तालुके अतिवृष्टीमध्ये समाविष्ट असताना शिरपूर तालुक्याला सपशेलपणे डावलण्याचं काम प्रशासनाने केलेलं आहे. यावरती आपण मागे निवेदनही दिलेलं आहे. शिरपूर तालुक्याला अतिवृष्टीग्रस्त तालुका म्हणून घोषित करण्यात यावे. शिरपूर तालुक्यातील शेतकऱ्यांचा थकीत पीक विमा तात्काळ मिळावा आणि ज्या पद्धतीने राज्य सरकारने सत्तेत येण्याच्या आधी आश्वासनं दिलेले होते की शेतकऱ्यांचा सातबारा कोरा, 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 तर तो सातबारा लवकरात लवकर कोरा करण्यात यावा, अशा विविध मागण्या घेऊन शिरपूर तालुक्यातील शेतकऱ्यांच्या वतीने 27 ऑक्टोबर सोमवार सकाळी ठीक 10 वाजेला करवंद नाका ते तहसील कार्यालय असा एल्गार मोर्चा पुकारण्यात येणार आहे. तरी तालुक्यातील तमाम शेतकऱ्यांना मी विनंती करतो की गेल्या अनेक वर्षांपासून आपण ही शेतकऱ्यांची लढाई लढतो आहे, अतिवृष्टीसाठी लढतोय, शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी लढतोय. मी कोणाला लग्नाचं आमंत्रण देत नाही, कोणाला बारशाचं आमंत्रण देत नाहीये. ही शेतकऱ्याची जबाबदारी आहे. स्व जबाबदारी स्वीकारून प्रत्येक शेतकऱ्याने येत्या 27 ऑक्टोबर रोजी मोठ्या संख्येने शिरपूरल्या या एल्गार मोर्चात सहभागी व्हावे. प्रशासनाला हा जो गैरसमज आहे की शिरपूर तालुक्यातला शेतकरी बोलू शकत नाही, त्याच्यात लढण्याची ताकद नाही, त्याच्यात बोलण्याची ताकद नाही, त्याच्यात भांडण्याची ताकद नाही, तर प्रशासनाला हे दाखवण्यासाठी की शिरपूर तालुक्यातील शेतकरी आजही जागा आहे आणि तो आपल्या न्याय हक्कासाठी लढू शकतो, यासाठी सर्व राजकीय पक्ष मिळून, संघटना मिळून, सगळे विचार मिळून, सर्वांचा मिळून फक्त आणि फक्त शेतकरी या विचाराने शेतकरी याकरता आपल्याला 27 ऑक्टोबरला सोमवारी भेटायचं आहे. शिरपूर फर्स्टच्या वतीने मी हंसराज चौधरी आपल्याला नम्रपणे विनंती करतो, निमंत्रण देतो. हा व्हिडिओ, आमचा मेसेज, आमचा व्हिडिओ, आमचे सांगणे, बोलणे, ऐकणे हेच या मोर्चाचं आमंत्रण म्हणून तुम्ही शेतकरी नक्की याल आणि शेतकरी एकजुटीची ताकद सोमवारी 27 ऑक्टोबरला शिरपूर तालुक्याला दिसेल, हीच अपेक्षा.